नमस्कार. राष्ट्रीय पंच राजन धादमे महाराष्ट्र राज्य गौरव पुरस्काराने सन्मानित. वाई येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना ग्लोबल पीस काउन्सिल, महाराष्ट्र राज्य माहिती अधिकार पोलीस मित्र पत्रकार संरक्षणाच्या वतीने जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना तसेच संस्थांना या संघटनेच्या माध्यमातून गौरविण्यात येते. यावर्षी माहिती अधिकार पोलीस मित्र पत्रकार संरक्षणाच्या वतीने हा कार्यक्रम वाई येथे नुकताच पार पडला. यात सातारा येथील विश्वगंगा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तसेच राष्ट्रीय पंच शरीरसौष्ठव राजन बाळासाहेब धादमे यांना महाराष्ट्र राज्य गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराबद्दल राजन धादमे यांचे विविध क्षेत्रातील व्यक्तींनी त्यांचे अभिनंदन केले. राजन धादमे यांचा अल्पपरिचय सांगायचा झाला तर सरांनी कायमच आपण समाजासाठी काहीतरी देणे लागतो या भावनेतून गेली सलग अठरा वर्षे जमेल असे समाजकार्य विश्वगंगा प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आले आहेत. यात त्यांनी कातवडी वस्तीतील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले, त्यांच्या समाजासाठी कपडे वाटप, अन्नधान्य वाटप, मतिमंद मुलांना कोडोली येथे खाऊ वाटप, वृद्धाश्रमाला दर सहा महिन्याला भेट देऊन त्यांना आवश्यक वस्तूंची मदत, शैक्षणिक मदत म्हणून दरवर्षी गरीब होतकरू विद्यार्थी यांचा अकरा जणांचा शैक्षणिक वार्षिक खर्च आपल्याला जमेल असा करत असतात. याचबरोबर त्यांनी आपली स्वतःची खेळाची आवड जोपासत ते राष्ट्रीय पंच शरीर सौराष्ट्र अध्यक्ष विश्वगंगा प्रतिष्ठान तसेच उपाध्यक्ष सातारा तालुका अथलेटिक असोसिएशन या अशा विविध माध्यमातून ते समाजसेवा करीत आहेत. परत एकदा राजन धादमे सरांचे मनपूर्वक अभिनंदन आणि भावी वाटचालीस शुभेच्छा.